सगळ्यात आधी या तांदळांमध्ये जी झालेली असते म्हणजे तुकडे झालेले असते ते तांदूळ चाळणीने चाळून घ्यायचे, म्हणजे जेवढे अख्खे तांदूळ आहे ते आपल्याला भेटतील. या पद्धतीने तांदूळ चाळून घेतली. 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलं. एका मोठ्या कुकरच्या डब्यामध्ये हा तांदूळ टाकला. आता तांदळाच्या 2.5 पट पाणी टाकलेलं आहे. हा तांदूळ जुना असल्यामुळे त्याला पाणी जास्त लागलं जातं. चवीनुसार मीठ टाकलं. आता याच्या 3 शिट्ट्या लो टू मीडियम हीटमध्ये घ्यायच्या आणि थंड झाल्यानंतर झाकण काढून मग हा डब्बा काढून घ्यायचा भाताचा. आता ह्या मोठ्या ताटात हा भात काढून घ्यायचा. या पद्धतीने हाताने भातवाडीने न काढता डब्बा या पद्धतीने असा पालथा घालून या पद्धतीने एका एका बाजूला चमच्याने घेऊन हा भात मोकळा केलेला आहे. थंड होण्यासाठी हा भात थोडा थोडा सुट्टा म्हणजे या पद्धतीने बाजूला वेगवेगळा काढायचा. आता या भातामधून वाफा निघत आहे. आता या भाताचे असे गोळे आहे ते हाताने अलगद हाताने फोडून घेतलेले आहे. आता हा भात थंड होऊन द्यायचा. या पद्धतीने सुट्टा केला आणि थंड होऊन द्यायचा, म्हणजे हाताला सहन होईल चटके एवढा थंड होऊन द्यायचा. एकदम मऊसूत शिजलेला आहे. आता एका लोखंडी पॅनमध्ये किंवा जो कुठला पॅन असेल त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलं. त्यामध्ये आता 2 ते 2.5 चमचे मी जिरे टाकलेले आहे. ते काळे न होऊन देता फुलून द्यायचे आहे. पॅनला सगळीकडून तेल लावून घेतलेलं आहे. आता 2 ते 3 तेजपत्ता तोही तेलामध्ये तळण्यासाठी टाकला.
आता हा जो सुट्टा थंड झालेला भात आहे तोही यामध्ये टाकायचा आहे आणि जास्त अलगद असा हलवायचा. 2 ते 3 मिनटं छान असा भात परतून घेतलेला आहे. एकदम मऊसूत आणि मोकळा सुटसुटीत असा हा भात झालेला आहे. आता यामध्ये कापून घेतलेली कोथिंबीर, एक मूठ कोथिंबीर कापून घेतलेली तीही टाकायची. कोथिंबीर टाकल्यामुळे याची एकदमच चवच बदलून जाते. एकदम हॉटेल स्टाईल असा आपला हा भात बनतो. या पद्धतीने एकदम मोकळा सुटसुटीत शीत ना शीत असा मोकळा सुटसुटीत आणि चविष्ट असा हा हॉटेल स्टाईल भात बनवून झालेला आहे. डाळ तडका, पनीर, काजू मसाला कुठल्याही भाजीसोबत हा भात खाल्ला जातो. एकदम हॉटेलची जशी चव लागते त्याच पद्धतीने या भाताची चव.